महाशिवरात्रीनिमित्त रिठद येथील मंदिरात भक्तांची मांदियाळी. रिसोड तालुक्यातील रिठद येथील मुर्डेश्वर महादेवाचे मंदिर हे पुरातन हेमाडपंथी मंदिर असून या मंदिराचा पांडव प्रताप या ग्रंथात उल्लेख आहे. या मंदिरामध्ये त्यावेळी प्रभू श्रीरामचंद्र आले होते आणि येथून ते परत त्या ठिकाणाहून गेले. त्यामुळे रिठद येथील या मंदिराला मुर्डेश्वर असे नाव पडले. त्यामुळे या महादेव मंदिराला महत्त्व प्राप्त झाले आहे. येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी महाशिवरात्रीनिमित्त भक्तांची मांदियाळी कायम चालूच असते. भक्त सकाळी चार वाजतापासून रात्री उशिरापर्यंत दर्शनासाठी येत असतात. तसेच पैनगंगा महादेव मंदिरात सुद्धा भक्त सतत दूरदूरवरून दर्शनासाठी येत असतात. या पैनगंगा महादेव मंदिराचे वैशिष्ट्य असे की हे मंदिर पैनगंगा महादेव या नदीच्या मध्यभागी असून या नदीला कितीही महापूर आला तरी हे हे महादेवाचे लिंग वाहून जात नाहीत. त्यामुळे भक्तांची अफाट श्रद्धा कायम असते. येथे समितीच्या वतीने दरवर्षी दोन्ही मंदिरात फराळाचे वितरण करण्यात येत असते. आमच्या इंडियन न्यूज चोवीस चॅनलसाठी रिसोड तालुका प्रतिनिधी नारायणराव आरु पाटील. पाहत राहा इंडियन न्यूज चोवीस. आमच्या पुढील बातम्यांचे असेच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बातमीला शेअर करा. जास्तीत जास्त सबस्क्राईब करा.
हां, हो हो हो. ए बाई, तू इकडे. अशोक, द्या एकदा. भोजन भाऊजी, तुम्ही द्या, तुम्ही द्या एकदा. ढोणा द्या तुम्ही. हां.
या दोन रेषा आहेत. सुरू करायचं.
पाणी पियायचं.